चला तर मंडळी, आज आपण बनवूया थोडीशी वेगळी रेसिपी, chicken liver rice. पाव किलो कलेजी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कट करून घेऊया. नंतर स्वच्छ धुवून घ्यायचंय. 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा दही घालून मॅरिनेट करून ठेवून देऊया. कोथिंबीर, 1 इंच आल्याचे तुकडे, 2 मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 टोमॅटो घालून पेस्ट बनवून घ्यायची आहे. कढईत तेल गरम करून बारीक चिरलेला कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तयार केलेली पेस्ट घालून तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, धणे पावडर, गरम मसाला पावडर घालून परतून घ्यायचंय. मॅरिनेट केलेलं चिकन लिव्हर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि झाकण लावून 5 मिनिटं शिजवून घेऊया. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकदा झाकण लावून 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचंय. कलेजी शिजल्यानंतर तयार केलेला भात घालून व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि पुन्हा एकदा झाकण लावून लो फ्लेमवरती 5 मिनिटं शिजवून घेऊया. बारीक चिरलेल्या कोथिंबीरने गार्निश करूया. चिकन लिव्हर राईस तयार आहे. रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.